तर जवळजवळ आता दांडफाट्यावरून निघालेलो आहोत आणि एक तास झाला मला इथे येऊन. ह्या लोकांना काय कोणीतरी मागे राहिलं होतं, त्याच्यामुळे ह्यांना थोडा यायला उशीर लागला. काही हरकत नाही आहे, सब्र का फल हमेशा मिठाई होत आहे. आणि आता आपण आपला पूर्ण ग्रुप राईड जॉईन केलेली आहे. समोरला पाहू शकता एफ झी, त्याच्या पुढे दोन एक्सपल्स आहेत आणि मागे एक आपली रॉयल एनफिल्डची क्लासिक व्हर्जन आहे I think. आणि रायडर्स लोकांची एक स्पेशालिटी म्हणजे बघा, आता सगळेजण बरोबर लाईनने चाललेले आहेत. कोणी असा छपरीगिरी जी बोलतात, ओव्हरटेक करून जाणं वगैरे किंवा रोडमध्ये बाकीच्यांना त्रास देणं, हे असले काही फालतूगिरी नाही आहे. सगळेजण त्यांच्या हिशोबाने चाललेत, because we are responsible rider, not a chapri rider. अरे बहुतेक गणेश दादा आता आपल्याला चाय दो दोस्ती जो कॉर्नर आहे, आपण मुंबई पुणे हायवेला चाय दोस्ती कॉर्नर जिथे आहे तिथे स्टॉपसाठी थांबलो होतो. तर आता चाय दोस्ती कॉर्नर येथून राईडला आपली खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. समोरला जे दोन्ही एक्सपल्स दिसतात ते आपले फुल्ली एक्सपिरियन्स रायडर आहेत. त्यातले जी व्हाईट एक्सपल्स आहे गणेश दादाची, ते आमच्यातले सिनियर रायडर बोलले तरी हरकत नाही, कारण त्यांचा लडाख ह्या माणसाने लडाख राईड मारली आणि ती पण पॅशन प्रोवर, म्हणजे जी बोलतात ना जिद्द आणि जिज्ञासा काय असते, तर ती ह्यांच्याकडून शिकावी. पॅशन प्रोवर लडाख जाणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आहे आणि ते त्यांनी करून दाखवलं आहे. तर हा असा आपला लाईनअप आहे आणि आता आपण चौकात आलेलो आहोत. इकडून लेफ्ट साईडला जो रस्ता जातो तो कर्जतला जातो आणि सरळ आपण आपला मुंबई पुणे हायवे जुना, आणि ही सुंदर अशी भोलेनाथाची मूर्ती. आणि सोमवार असल्यामुळे आपल्याला रस्त्यातच भोलेनाथाचं दर्शन झालंय. जय भोलेनाथ.
आणि पावसाने आज खूप खूप म्हणजे जास्त मेहरबानी केली, कारण सकाळी निघालो तेव्हा जोरदार पाऊस पडत होता, पण आता तो एकदम शांत झालाय आणि असाच दिवसभर राहिला तर खूप मजा येईल राईड करायला. समोरला भरलेला दिसतोय भरपूर, पण काही हरकत नाहीये. सो आता पाऊस कमी झाल्यामुळे आम्ही आपले जे गोप्रो वगैरे माउंट करायचे होते हेल्मेटला, मला आणि बाकी रायडर्सना, ते माउंट केलेले आहेत आणि आता आपण परत आपली राईड कंटिन्यू करत आहोत. अजून प अजूनपर्यंत I think Tamhini घाट सुरू झालेला नाही आहे, पण जो आताचा सुद्धा रूट आहे आणि जो व्ह्यू आहे समोरला, खूप सुंदर व्ह्यू आहे आणि यामुळेच पावसाळ्यात राईड करण्यासाठी रायडर्स हे जास्त प्रिफरन्स करतात. मगाशीचा एक किस्सा जो आपल्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला नाही आहे, कारण पाऊस भरपूर होता आणि कॅमेरा बंद करून ठेवला होता. उंबरखिंड, उंबरखिंडीचा उल्लेख I think इतिहासात कुठेतरी आढळतो, कारण तिथे शिवरायांच्या एका मावळ्याचा सुद्धा फोटो लावलेला होता. आम्ही थांबलो नाही आहे तिथे बघण्यासाठी, पण मी व्हिडिओमध्ये कोणाच्या तरी पाहिलेलं, म्हणजे इंस्टाग्रामला रील्स पाहिलेली उंबरखिंडीबद्दलची. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आपण स्पेशली एक राईड मारू त्यासाठी, उंबरखिंडीसाठी, कारण जिथे पण शिवरायांचा इतिहास येतो तिथे जाणं आपलं कर्तव्य आहे आणि त्याबद्दल माहिती करून घेणं जे आपण आपल्या पुढच्या पिढीला सांगू शकतो की आपल्या मावल्यांनी असा पराक्रम इथे गाजवला होता. सो जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर उंबरखिंडीबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. So let's enjoy the ride. मागच्या वर्षी यावर्षी आपल्याला काही पर्सनल रिझनमुळे राज्याभिषेकाला जाता आलं नाही आणि त्याची खंत अजूनही मनाला सळते. जिथे आहे हा रायगडला जाण्याचा माणगाव इथला शॉर्टकट आहे, जो इथून रायगडला आपण लेफ्ट मारल्यावर जातो, त्याच रूटने आपण कुंभे वॉटरफॉलला जाऊ.
तर फायनली आपण कुंभे वॉटरफॉलच्या इथे पोहोचलेलो आहोत. आणि हे जर समोरला तुम्ही पाहताय तर हा कुंभे वॉटरफॉल इथून खाली चालू होतो, म्हणजे पाणी आता इथे खाली जातो दरीमध्ये. पण ॲक्च्युअलमध्ये जर आपण बघायला गेलो तर आपल्याला अजून पंधरा ते वीस मिनटं पुढे जावं लागेल, ज्याचा आपण समोरून व्ह्यू पाहू शकतो. हा फक्त आपण वरून पाणी पडतोय तिथे आहोत. आणि हा आजूबाजूचा नजारा बघा.
त्या ठिकाणी जाणार आहोत जिथे ॲक्च्युअलमध्ये कुंभे वॉटरफॉलचा फ्रंट व्ह्यू दिसतो. तर आता इथे जे साऊथचे काही रायडर्स आलेले त्यांना विचारलं आणि त्यांनी आम्हाला गाईड केलं की इथे थांबा आणि इथून खाली उतरलात की दोन मिनटावर तो कुंभे वॉटरफॉलचा फ्रंट व्ह्यू दिसेल तुम्हाला. आता आपण खाली जाऊया. तर हा जो माझ्या मागे दिसतोय तो आहे कुंभे वॉटरफॉल आणि इकडे तर काही जण तिथून क्लोज शॉटसाठी तिथे जायचा प्रयत्न करतात, तर तुम्ही असं काही करू नका, कारण ते ना खूप जीवासाठी रिस्की आहे. जर पाय घसरला तर डायरेक्ट खाली आणि मग आपला कॉन्टॅक्टवरती डायरेक्ट देवाजवळ देवासोबत होणार. सो एवढी रिस्क घेऊ नका फोटोशूटसाठी. आणि ही मागे जी दिसते ही आहे कुंडलिका व्हॅली. तर मंडळी आता आपण कुंभे वॉटरफॉलवरून निघालेलो आहोत आणि सरळ जाणार आहोत ताम्हिणी घाटला. ऑलरेडी आपल्याला आता घरीच निघायचं आहे, पण त्यासाठी आपण दोन रूट चूज केलेत. तर एक जो रूट आहे तो माणगाव मार्गे तो डायरेक्ट जातो, पण एवढ्या लांब आलो आहे तर मग आपण ताम्हिणी घाट पण करूया असं सगळ्यांचं मत झालं आणि मग त्यानुसार आता आपण ताम्हिणी घाटला जाणार आहोत, जे कुंभे वॉटरफॉलपासून एकशे एक किलोमीटरवर दाखवतं. म्हणजे आम्ही डायरेक्टली कुंभे ते लोणावळा असं लोकेशनमध्ये टाकलं आणि त्याचं डिस्टन्स जे आहे ते एकशे एक किलोमीटर दाखवतं. तर मंडळी आता आमचा कुंभे वॉटरफॉलची जी राईड होती ती झालेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही ताम्हिणी घाटाला जाणार होतो, पण इथेच आम्हाला सहा वाजलेत, त्याच्यामुळे आम्ही ताम्हिणी घाटला जायचा प्लॅन कॅन्सल केला आणि आता आम्ही डायरेक्ट आपल्या घरी जाणार आहोत. तर आणि हे सगळेजण आता ताकद लावत आहेत, कारण काकांना गुळाची कॉफी खूप चढली होती आणि त्या जोशात ते आम्हाला सोडून डायरेक्ट जवळजवळ चार पाच किलोमीटर पुढे गेले होते.